नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आमच्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजचा बेत मी एकदम गावरान पद्धतीचा तसेच अतिशय रुचकर आणि झणझणीत आणि पारंपरिक पद्धतीचा बनवणार आहे. हिवाळ्याला सुरुवात झाली आहे आणि वेगवेगळ्या भाज्या बाजारात उपलब्ध झाल्या आहे, तर काहीतरी पौष्टिक आणि उबदार खायलाच हवं आहे. तर तुमच्यासाठी खास घेऊन आलेली मिसळीची भाकरी आणि रसरशीत टमाटरची चटणी. तर इथे मी टमाटर घेतलेले आहे, मिरच्या, त्यानंतर लसूण, कोथिंबीर आणि जिरे, तेल आणि मीठ. तर आता सर्वप्रथम मी टोमॅटो छान धुवून घेणार आहे, स्वच्छ धुवून घेते. टोमॅटो धुवून झालेले आहे. आता त्याचे देठं काढून मी इथे कापून घेणार आहे. मोठे मोठेच तुकडे ठेवणार आहे टमाटरचे, कारण इथे मी पारंपरिक पद्धतीने टमाटरची चटणी बनवत आहे, ती पण तव्यावर, त्यामुळे थोडे जाडच कापायला हवे. या पद्धतीने सगळं कापून घेणार आहे. तर आता इथे मी मिरच्या भाजून घेते तव्यावर, त्यामुळे गॅसवर तवा ठेवलेला आहे. मिरचींचे तुकडे टाकून घेते, थोडं तेल टाकून भाजून घेणार आहे. खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं आपल्याला. अर्धवट मिरच्या भाजून झालेल्या आहे, त्यात लसूण पाकळ्या टाकणार आहे मी. तर लसूण आणि मिरची एकत्र छान भाजून घेऊया. बघू शकता मस्तपैकी भाजून झालेला आहे. थोडं गॅस बंद करून थंड होऊ देते. थंड झालेलं आहे. आता मी चवीनुसार मीठ टाकून घेते, जिरे आणि मॅशरच्या साहाय्याने छान ठेचा बनवून घेते. आता ओबडधोबड ठेचा बनवायचा आपल्याला, खूप बारीक नको, त्यामुळेच मी तव्यावर ठेचा बनवते आणि तव्यावरचा ठेचा खूप छान लागतो चवीला. तर या पद्धतीचा ठेचा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर आता त्याच तव्यावर मी थोडं तेल घालून तेल टाकून घेते आणि टमाटर टाकून छान शिजू देणार आहे. एकदम कमी तेलात तयार होणारी ही चटणी आहे, खूप छान लागते चवीला. एकदा नक्की तुम्ही बघून बघ करून बघा. तर इथे मीठ टाकून घेते, मिठामुळे ते टमाटर लवकर शिजतात. तर प्लेट ठेवून शिजू देणार आहे. बघू शकता टमाटर कसे शिजलेले आहे. तर आता इथे मॅशरच्या साहाय्याने मी टमाटरसुद्धा मॅश करून घेणार आहे. आपल्याला इथे टमाटरचे तुकडे दिसायला नको, तर इथे मी पूर्णपणे मॅश करून घेते. यात मिरचीचा ठेचा टाकणार आहे मी.
तर पुन्हा छान एकजीव करून पुन्हा मॅश करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी मॅश झालेला आहे. चटणी तयार आहे आपली. थोडे वरून कोथिंबीर टाकणार आहे. पुन्हा फिरवून घेऊया. तर आता इथे चटणी टमाटरची खाण्यासाठी तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर आता इथे मी मिसळीची भाकरी करणार आहे. ग्लुटेन मुक्त आहे, वजन कमी करण्यास उपयुक्त आहे, अतिशय छान लागते. तर इथे मी मिसळाचं पीठ घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये पाणी थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहे पीठ. पीठ मळूपर्यंत आपण तवा गॅसवर ठेवून गरम करून घेऊया. तर इथे एक मी गोळा तोडलेला आहे पिठाचा. तर याची मी भाकरी लाटून घेणार आहे. थापून लाटून काही कशी पण करू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने मी भाकरी थापून घेणार आहे. भाकरी थापून झालेली आहे आणि तवासुद्धा गरम झालेला आहे. तर भाकरी टाकून घेते आणि वरून आपल्याला पाणी लावायचं आहे, त्यामुळे भा भाकरीला पीठ पीठ लागणार नाही. एक बाजू भाजून झालेली आहे, दुसऱ्या बाजूने शेकून घेणार आहे छान. तर या पद्धतीने मी अलटून पलटून शेकून घेते. खूप छान लागते ही भाकरी खायला, गरम गरम मस्त. तर एका टोपलीमध्ये काढून घेते. याच पद्धतीने मी सगळ्या भाकरी तयार करून घेणार आहे. तर इथे टमाट्याची चटणी तयार आहे. सोबतीला भाकरी आलेली आहे मिसळीची. गावरान पद्धतीचा हा बेत आहे. तर टमाटरची चटणी आणि मिसळीची भाकरी ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमची मनस्वी आभारी आहे. तर आमच्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.